Ramakrishna Hari Mauli, Ramakrishna Hari. मी Amar Jadhav तुम्हा सर्वांचं आजच्या या भागामध्ये हार्दिक स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये हरिपाठ चिंतन या विषयामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा अभंग, त्याबद्दल आपण चिंतन करणार आहोत. हरिपाठ हा आकाराने जरी लहान असला तरी अर्थ त्याचा खूप गहन आहे. हरिपाठ समजायचा असेल तर आपल्याला अगोदर ज्ञानेश्वरी वाचलं पाहिजे आणि ज्ञानेश्वरी समजायचं असेल तर हरिपाठ समजला पाहिजे. म्हणजे हरिपाठाच्या बरेच अभंगाचा अर्थ माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात. तर ज्ञानेश्वरीमधल्या बऱ्याच गोष्टीचा अर्थ हा हरिपाठामध्ये आहे. आणि हरिपाठ लहान आहे आकाराने, परंतु अर्थ खूप गहन आहे. आणि हा पाठ अतिशय छोटा आहे आणि जरी आपण हा फक्त हरिपाठ जरी समजून घेतला तरी सहा शास्त्र आणि आपले चार वेद संपूर्ण ज्ञान आपणाला ह्या हरिपाठामध्ये आपणाला मिळतं. तर या आजच्या भागामध्ये आपण दुसरा अभंग जो आहे त्याबद्दल चिंतन करणार आहोत. पहिल्या अभंगाबद्दल मी पूर्वीच्या भागामध्ये ऑलरेडी बोललेलं आहे. तर हा अभंग अशा प्रकारचा आहे की चहू वेदी जाण साहीशास्त्र कारण अठराही पुराणे हरिसी गाथी मंथुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग एक हरी आत्मा जीव शिव समा वाया तो दुर्गमा न घाली मना ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ भरला गंडाट हरी दिसे. माऊली म्हणतात की चहू वेदी जाण साहित्यशास्त्र जाण, जे चार वेद आहेत आपले ते चार वेद आणि जेवढे काही 18 उपनिषद, 18 पुराण असतील, उपनिषद असतील, हे सगळ्यांचा सार काय आहे तर ते ह्या सगळ्यांचा सार जे आहे तो सर्वाघटी परमेश्वर एकच आहे. म्हणजे ह्या सृष्टीमध्ये चराचरामध्ये व्याप्त असलेला जो परमेश्वर आहे तो एकच आहे. तुम्ही कितीही जरी शास्त्रांचा जरी अभ्यास केला आणि किती जरी उपनिषदांचा अभ्यास केला किंवा चार वेद जरी त्यांचा जरी अभ्यास जरी केला तर त्याचा जो सार येतो तो एकच आहे की परमेश्वर हा एक आहे. या सृष्टीमध्ये प्रत्येक प्राणीमात्रामध्ये व्याप्त असलेला जो आत्मा आहे तोच जीव शिव आहे, तोच आत्मा आहे, तोच शिव आहे. म्हणून जेव्हा आपण चहुवेदी जाण म्हणजे चार वेदांचा जेव्हा आपण अभ्यास करतो आणि 18 पुराणांचा जेव्हा अभ्यास करतो ते काय सांगतात, ते परमेश्वराचंच गुणगान गातात. कुठल्याही 18 पुराणामधले कुठलाही पुराण तुम्ही घ्या, तिथं काय आहे, परमेश्वरांच्या कथाचं वर्णन आहे. त्याच्यामुळं पुढे काय म्हणतात ज्ञानेश्वर महाराज की मंथुनी नवनीता तैसे घे अनंता. आपण या साहीशास्त्र आणि चार वेदामधून जो सार आपणाला जो घ्यायचा आहे तो कशा प्रकारचा घ्यायचा आहे, आपणाला मंथुनी नवनीता तैसे घे अनंता ह्या प्रकारचा घ्यायचा. मग आता प्रश्न पडला मंथुनी नवनीता तैसे घे अनंता म्हणजे आपण जर दुधाला आणि पाण्याला जर एकत्र जर केलं तर त्याला अलग आपण करू शकतो का? हे आपण जे संसार, मायारूपी संसार हा जो जीवन जगत आहे, ह्या संसारामध्ये पाणी म्हणजे काय आहे? हा संसार आहे. आणि दूध म्हणजे आपण ज्या प्रकारचं जीवन जगतो ते दूध आहे. आणि ते दूध जेव्हा त्या पाण्यामध्ये जर मिक्स जर झालं तर ते अलग राहू शकतं का पाण्याच्या पेक्षा? नाही, कारण त्याला आपणाला अलग करता येत नाही. त्यामुळं माऊली का म्हणतात, मंथुनी नवनीता तैसे घे. आपणाला का करायचंय, ह्या संसार रूपी जो दूध आहे त्या दुधाला काय करायचंय, त्या दुधाचं रूपांतर ताकामध्ये करायचंय, दुधाचं रूपांतर त्या दह्यामध्ये करायचं, दह्याचं ताकामध्ये करायचं आणि त्याला रवीनं घुसळून घुसळून काय करायचं, त्याचा सार आपणाला काय करून त्याचं नवनीत बनवायचं. नवनीत म्हणजे लोणी बनवायचं. आणि एकदा जर ती लोणी बनली, परत ह्या संसाररूपी पाणीरूपी जो संसार आहे त्या संसारामध्ये पुन्हा जर लोणी जर त्या पाण्यामध्ये जर सोडलो तर त्या पाण्यामध्ये मिक्स होईल का लोणी? होणार नाही, त्याला अलिप्त राहील. म्हणून आपण स्वतः आपल्या ह्या जीवनाच्या ह्या संसारामध्ये राहत असताना कसं राहिलं पाहिजे, त्या नवनीताप्रमाणे राहिलं पाहिजे. म्हणजे आपण संसार करत असताना सुद्धा संसारापासून अलिप्त राहिलं पाहिजे. आणि जर हे अलिप्त राहायचं असेल तर आपणाला हरिपाठ हा नित्यनियमित आपण हरिपाठ केला पाहिजे. आणि हरिपाठ हाच आपल्या जीवनाचा सार आहे. म्हणून का म्हणतात, मंथुनी नवनीता तैसे घे अनंता. जर तू नाही जर असं केलास, जर तू त्या रवीनं जर ताकाला घुसळून जर त्याचं नवनीत जर नाही बनवलास आणि ह्या जर संसाररूपीमध्ये जर अलगत राहायचं असेल, जर त्याचं नवनीत जर नाही बनवलास तर काय होईल पुढे? काय म्हणतात, वायावर्त कथा सांडी मार्ग. हे जीवन, हे सगळं संपूर्ण जे जीवन आपण मायारूपी जीवन, परमेश्वराने जी प्रकृती बनवली ही सगळी मायारूप प्रकृती आहे. ह्याच्यापासून काय होईल, आपलं जीवन सगळं वाया जाईल. त्यामुळे काय म्हणतात हरिपाठामध्ये ज्ञानेश्वर महाराज पुढे काय म्हणतात, एक हरी आत्मा जीव शिव समा. हरी किती आहे? एकच आहे. जीव शिव, आत्मा हाच जीवाचा, आत्मा हाच शिव आहे. शिवाला आणि आत्माला तुम्ही वेगळं करू शकत नाही. म्हणजे भगवान महादेवांच्या ध्यानामध्ये सुद्धा ध्यान म्हणजेच आपला आत्मा आहे. म्हणून जीव शिव समान आहे. आपल्या आत्म्याला आणि भगवान शिवाला आपण याच्या वेगळं करू शकत नाही, ते एकच आहे. एक हरी आत्मा जीव शिव समा. आत्मा जर एकच असेल तो सर्वाघाटी संपूर्ण एक नाद आहे. म्हणजे प्रत्येक चराचरामध्ये व्याप्त असलेल्या ज्या प्रत्येक प्राणीमात्राच्या हृदयामध्ये जो स्थित असलेला जो प्राण आहे, जो आत्मा आहे, तो एक आहे, तोच शिव आहे, तोच आत्मा आहे, हे असे म्हणतात. पुढे म्हणतात की वाया तू दुर्गमा न घाली म्हणा. म्हणून जीवन हे जे आपण जगत आहोत ते जीवन जगत असताना आपणाला ह्या शास्त्र पद्धतीमध्ये जे काही आपणाला नियम सांगितलेले आहे त्या पद्धतीनेच आपण जीवन जगलं पाहिजे. 4 वेद आणि 18 पुराणे याचा जो सार आहे तो सार आपण आपल्या जीवनामध्ये घेतलं पाहिजे. म्हणून पुढे काय म्हणतात ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ भरला गंधाट हरी दिसे. ज्ञानदेवाचा पाठ कोणता आहे? ज्ञानदेव ज्ञानेश्वरांचा पाठ हा हरिपाठ आहे. तो हरिपाठ कुणाचा हरिपाठ आहे? तो हरीचा परमेश्वराचा पाठ आहे. आणि तो का पाठ सांगतो आपल्याला? हरिपाठाचा सार जेव्हा आपण घेतो, तेव्हा ते हरिपाठाचा सार आपणाला सांगतं की हरी हा वैकुंठ, परमेश्वर भगवान श्रीकृष्ण कुठं आहेत, भगवान विष्णू कुठं आहेत, वैकुंठामध्ये आहेत. वैकुंठ त्यांचं जे काय ठिकाण आहे, म्हणून ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ. आणि जेव्हा आपण आपल्या जीवनामध्ये हरिपाठ अत्यंत गहनशीलतेने आत्मसात करू आणि हरिपाठामधले जे जेव्हा तत्व आपण आत्मसात करून जेव्हा त्या तत्वावर आपण चालण्याचा प्रयत्न करू तेव्हा आपल्या जीवनामध्ये एक अशी स्थिती येईल. ते पुढे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की भरला घंडाट हरी दिसे, भरला गंधाट हरी म्हणजे या सृष्टीमध्ये चराचरामध्ये व्याप्त असलेला परमेश्वर आपल्याला दिसू लागेल. मग ह्याचं थोडक्यामध्ये एक सारांश जर तुम्हाला ह्या अभंगाचा सांगायचा असेल की बघा, एखाद्या व्यक्तीला जर कावीळ जर झाली तर त्याला काय होतं, कावीळ झाल्याच्या नंतर त्याला त्याच्या डोळ्याला काय झालं, कावीळ झाल्याच्या नंतर कुठलाही कलर झाला त्याला, कुठलाही कलरला जर पाहिलं तर त्याला अवतीभोवती काय दिसेल, त्याला सगळं पिवळा प्रकारचा कलर दिसेल. त्याला लाल कलर जरी दाखवलं तर त्याला पिवळा दिसेल, काही दाखवलं तर त्याला पिवळा कलर दिसेल. आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपल्याला भक्तीची कावीळ झाली पाहिजे आणि भक्तीची कावीळ ती स्थिती आपल्याला जोपर्यंत प्राप्त होणार नाही तोपर्यंत भरला गंधाट हरी दिसे म्हणजे या चराचरामध्ये व्याप्त असलेला परमेश्वर आपल्याला दिसू शकणार नाही. त्यामुळेच ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की त्या स्थितीपर्यंत आपण आपलं जीवन घेतलं पाहिजे, ज्या स्थितीमध्ये परमेश्वर ह्या चराचरामध्ये व्याप्त आहे ती स्थिती आपल्या जीवनामध्ये जेव्हा प्राप्त होईल तेव्हाच आपणाला मंतुनी नवनीता तैसे घ्या अनंता, म्हणजे ह्या संसाररूपी सागराला आपणाला काय करायचं, त्या ताकाला घुसळून दूधरूपी दुधाला आपलं जे जीवन जगत आहे ते दूधरूपी दुधाला आपण लोण्यामध्ये रूपांतर करून त्या लोण्याला परत पाण्यामध्ये टाकल्यावर ते त्या संसारामध्ये एकत्र होणार नाही, ते अलिप्त जीवन जगणार. त्यामुळेच ह्या मायारूपी जे परमेश्वराने सृष्टी उत्पन्न केलेली आहे ह्या मायारूपी सृष्टीच्या आरी आपण न जाता आपण जे आपणाला जे जीवन जगायचं आहे ते परमात्मा प्राप्त करण्यासाठी जगायचं आहे. हेच दुसऱ्या अभंगामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात. परत भेटूया पुढच्या भागामध्ये पुढच्या ओवीसाठी. रामकृष्ण हरी माऊली. खूप खूप धन्यवाद.